जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 215, निरूपणाचं महत्त्व. श्री महाराज रोज निरूपणाला बसत. एकदा निरूपणाला अवकाश होता, तेव्हा एकजण म्हणाला, निरूपण आणि त्याच्या आगेमागे जाणारा वेळ जर घरीच नामात घालवला तर निरूपणाचा हेतू चांगल्या प्रकारे साधेल. यावर उलटसुलट चर्चा झाली, पण निर्णय लागेना. तेव्हा श्री महाराजांनाच याबद्दल विचारायचं ठरलं. ठरल्याप्रमाणे श्री महाराजांच्या पुढे प्रश्न आणि त्याच्या दोन्ही बाजू मांडल्या. त्यावर श्री महाराज म्हणाले, इथं खरा मुद्दा निराळाच आहे. निरूपणाच्या वेळात काय करावं यापेक्षा ते 2 तास सोडून दिले तर उरलेल्या वेळात 22 तासात आपण काय करतो आणि काय करायला पाहिजे हा खरा मुद्दा आहे. कारण निरूपण ऐकलं काय आणि त्या वेळात नाम घेतलं काय, बाकीचे 22 तास म्हणजे त्याच्या 11 पट वेळ आपण नामाशिवाय घालवला तर कितीतरी वेळ वायाच घालवला असं होईल. पोथीच्या 2 तासात नुसती करमणूक म्हणून ती न ऐकता आपल्या मनात भगवंताचं प्रेम उत्पन्न व्हावं, नामस्मरणाची बुद्धी वाढीला लागावी या भावनेनं ती ऐकावी म्हणजे लाभ होईल. त्याऐवजी तेवढा वेळ सर्वांनी नामस्मरण केलं तर उत्तमच होईल. कारण नामस्मरण करण्याची बुद्धी व्हावी हाच पोथीचा हेतू असतो. तेव्हा नामस्मरणच केलं तर कामच झालं, पण 2 तास मन गुंतवणं ही गोष्ट वाटते तितकी सोपी नाही, हे देखील ध्यानात ठेवावं. ही होती आठवण क्रमांक 215. आता ऐकूया आठवण क्रमांक 216. संत निर्वृत्ती असतात. एका डॉक्टरनं प्रश्न विचारला की दर्शनाला आलेल्या प्रत्येक व्यक्तीची वृत्ती संताला कळते, ती कशी कळते? श्री महाराजांनी उत्तर दिलं की हे व्हायला आपलं मन शुद्ध आणि सूक्ष्म व्हावं लागतं. तापाची नळी लावून रोग्याला ताप किती आहे हे तुम्हाला कळतं, तसाच हा प्रकार आहे. नळीला स्वतःला ताप कधीच येत नाही. त्याप्रमाणे संत स्वतः वृत्तीच्या पलीकडे गेलेले असतात, म्हणून ते दुसऱ्याची वृत्ती बरोबर ओळखतात. ही होती आठवण क्रमांक 216. आता ऐकूया आठवण क्रमांक 217. साधनात एकमार्गीपणा असावा.
एका शिक्षकाला श्री महाराजांनी सहजपणे एकदा विचारलं, तुमच्या विद्यालयाजवळ एक पीर आहे ना? त्यांनी होय म्हटल्यावर श्री महाराज पुढे म्हणाले, आपले बळवंतराव घाणेकर त्याच विद्यालयात शिकले. पूर्वी त्यांना मी हाच प्रश्न केला होता, तेव्हा ते म्हणाले मला ठाऊक नाही. त्यावर मी म्हटलं, असं कसं, तो पीर विद्यालयाच्या अगदी जवळ आहे असं सांगतात. बळवंतराव म्हणाले, असेलही, पण मी घरून येऊन सरळ वर्गात जात असे आणि वर्ग सुटला की सरळ घरी परत येत असे, इकडे तिकडे माझं लक्षच नसे. हे त्यांचं उत्तर मला आवडलं. अशासाठी की साधनाच्या बाबतीत आपण कसं वागावं ते यावरून शिकायला मिळतं. ही होती आठवण क्रमांक 217. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.